सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन अतिशय सुंदर भाषण. आज सारे चराचर नटले, देशभक्तीच्या सुगंधात दरवळले, तिरंग्याच्या तीन रंगात रंगले, देशप्रेमाने आसमंत सारे ओतप्रोत भरले. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. आपल्या सर्वांच्या या आवडत्या राष्ट्रीय सणानिमित्त मी आपणास काही चार शब्द सांगणार आहे, ते आपण शांतपणे ऐकून घ्यावेत ही नम्र विनंती. सन एकोणीसशे पन्नासपासून दरवर्षी या दिवशी आपण सारे हा दिवस संपूर्ण देशभर प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिन म्हणून साजरा करतो. भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्याकडून चालवलेले राज्य आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि आपण ब्रिटिश राजवटीच्या गुलामी जोखंडातून मुक्त झालो. स्वातंत्र्य, समता व न्याय देणारी, शिवाय माणसाला माणुसकीने जगण्यास हक्क देणारी राजवट सुरू झाली. या सर्वांचा पाया होता भारताची राज्यघटना. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला नवा आकार, नवी दिशा देणाऱ्या घटनेची निर्मिती हे देशासमोर मोठे आव्हान होते. शेवटी ही जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवण्यात आली. म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे आपण म्हणतो. भारतीय संविधान किंवा घटना ही प्रजासत्ताक दिनाचा मूळ गाभा आहे. हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. संविधान आपल्या मूलभूत हक्कांचा आराखडा, शासकीय संस्थांचा संरचना, कार्यपद्धती, शक्ती आणि कर्तव्य प्रस्थापित करते. सोबत भारतीय नागरिकांचे मूलभूत अधिकार, निर्देशक तत्व आणि कर्तव्यांची स्थापना करते. संविधानानुसार भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक देश आहे, जो न्याय, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला चालना देण्याचा प्रयत्न करतो. आपल्या देशातील एकात्मता व शांतता अबाधित राखण्यासाठी प्रत्येकाने संविधानाने दिलेल्या नियमाप्रमाणे वागले पाहिजे. आपला देश आणखी सुजलाम सुफलाम व प्रगत होण्यासाठी प्रत्येक भारतीयांनी प्रयत्न केले पाहिजे. परस्पर हेवे दावे विसरून सर्वांनी एकत्र काम केल्यास आपला भारत नक्कीच एक नंबरवर येईल. चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपल्याला जगण्या शिकण्याचा अधिकार. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.